Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
प्रेम प्रकरणावरून मुलाचा निर्घृण खून, 10 ते 15च्या टोळक्याने तरुणाला क्रूरतेने संपवले. जळगाव जिल्ह्यात जामनेर तालुक्यात 10 ते 15 जणांच्या टोळक्याने केलेल्या अमानुष मारहाणीत सुलेमान खान या तरुणाची हत्या झाल्याची घटना घडली आहे. आरोपीने एवढ्यावरच न थांबता सुलेमानचा मृतदेह मूळ गावी आणून घरासमोर फेकला व त्याच्या आईवडिलांनाही बेदम मारहाण केल्याच्या प्रकारामुळे परिसरात तणावाचे वातावरण आहे. जमावाच्या मारहाणीत मुलाच्या झालेल्या मृत्यूनंतर आता मृत सुलेमान खान याच्या वडिलांनी आपल्या मुलाला न्याय मिळावा आणि आपल्या परिवाराला पोलीस संरक्षण द्यावे अशी मागणी केली आहे. प्रेम प्रकरणाच्या संशयावरून झालेल्या मारहाणीत जामनेर तालुक्यात बेटावद खुर्द गावातील सुलेमान खानचा मृत्यू झाल्याची चर्चा असून पोलीस अधिक तपास करत आहे. जमावाच्या मारहाणीत मुलाच्या झालेल्या मृत्यूनंतर आता मृत सुलेमान खान याच्या वडिलांनी आपल्या मुलाला न्याय मिळावा आणि आपल्या परिवाराला पोलीस संरक्षण द्यावे अशी मागणी केली आहे. प्रेम प्रकरणाच्या संशयावरून जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द गावातील सुलेमान खान या तरुणास 10 ते 12 जणांनी जामनेरसह त्याच्या बेटावद येथील घराच्या समोर बेदम मारहाण केली होती. या मारहाणीत सुलेमान गंभीर होऊन त्याचा मृत्यू झाला होता. सुलेमान याला मारहाण का झाली याबाबत पोलीस अद्याप शोध करण्याचा प्रयत्न करत असले तरी एका तरुणीशी प्रेमसंबंध असल्याचा संशयावरून त्याला मारहाण करण्यात आल्याचं जामनेरमध्ये चर्चा आहे. सुलेमान खान याच्या मृत्यूनंतर काही वेळातच मोठा जमाव पोलीस ठाण्याच्या समोर जमला होता. आरोपींना तातडीने अटक करण्याची मागणी केली जात होती. पोलिसांनीही घटनेचे गांभीर्य लक्षात घेता तातडीने मोठा बंदोबस्त तैनात करण्यासोबतच 4 जणांना लागलीच ताब्यात घेतले असल्याने जमाव नियंत्रणात आणण्यात पोलिसांना यश मिळाले होते. या घटनेत आतापर्यंत पोलिसांनी 8 जणांना अटक केली असून अजून 4 संशयितांचा पोलीस शोध घेत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, चंदू खरे, जामनेर.
आणि सुव्यवस्थेचं काम आहे हे यांनी का हातात घ्यावं? ही मॉब लिंचिंग झालेली आहे आणि मॉब लिंचिंग करणे, कोणत्याही कोणालाही जीवेनिशी मारणे हा अत्यंत क्रूर प्रकार आहे आणि तो भारतात किंवा महाराष्ट्रात आणि खास करून जळगावात तर कोणत्याही पद्धतीने सहन केला जाणार नाही. त्यामुळे पोलिसांनी वेळीच दखल घेऊन त्या सगळ्यांना त्वरित अटक करणे आवश्यक आहे. ही आमची
कशा पद्धतीचं मारहाण झाली?
त्याला पूर्णपणे जे मुका पद्धतीने, म्हणजे त्याला जामनेरला त्या कॅफेमध्ये मारलं, त्याच्यानंतर पुढे जाऊन बेटावद या त्याच्या गावी जाऊन त्याला मारलेलं आहे. इतकं बेरहिमीने मारलेलं आहे की त्याचा जीव गेलेला आहे. यावरून समजू शकतो आपण की एकदम हष्टपुष्ट आहे तो, आहे चांगला, पोलीस भरतीची तयारी करत होता, त्यामुळे तो व्यायामपटू होता, चांगला होता आणि त्याचा जीव जाणे म्हणजे त्याला किती किती याच्याने मारलेलं असेल हे आपण कल्पना करू शकतो. आता मेडिकलमध्ये आणि PMमध्ये ते 100% येईलच की कोणत्या पद्धतीने त्याला मारलं.
इन कॅमेरा शवविच्छेदनाची मागणी केली का तुम्ही? इन कॅमेरा शवविच्छेदन
हो, इन कॅमेराची मागणी केली. इन कॅमेरा हे चालू आहे, त्याच्यासाठी सकाळपासून इथे आपण थांबलेलो आहोत.
का केली मागणी? इन कॅमेऱ्याची का केली मागणी?
इन कॅमेऱ्याची मागणी असे की त्याच्यावर किती प्रकारे तरुण आहे तो, ब्लडिंग जास्त दिसत नाही आहे, मुकामार किती मारलेला आहे, कशा पद्धतीने मारलेला आहे व संगनमतच्या सोबत पूर्व प्लॅनिंगने त्याला मारलेलं आहे, त्याला अपहरण करून मारलेलं आहे. पोलिसांनी हे सगळे ॲक्ट लावलेले आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला वाद नाही, परंतु ज्या पद्धतीने मारलेलं आहे एवढंच नव्हे तर ज्याप्रमाणे मी बोलायला अतिशयोक्तीने ज्याप्रमाणे वाल्मिक कराडचं कार्य आहे त्याचप्रमाणे जामनेरचा कोणी तसा वाल्मिक कराड आहे का, हा शोध पोलिसांना घेणे अत्यंत आवश्यक आहे. कारण की याला मारहाण झाल्यानंतर यांची कुठेतरी बैठक झालेली आहे का आरोपींची, कुठे बैठक होऊन त्यांना काही मार्गदर्शन मिळालेलं आहे का? म्हणून आम्ही आज दुपारी माननीय पोलीस अधीक्षक, माननीय जिल्हाधिकारी, माननीय अल्पसंख्याक आयोग, माननीय ह्युमन राईट आयोग यांच्याकडे निवेदन देणार आहोत की याची संपूर्णपणे चौकशी होणे आवश्यक आहे. कारण की एवढा डेंजर प्रकार पहिल्यांदा जळगावात घडलेला आहे की त्याला तिथेही मारलं जामनेरला आणि आपल्या गावालाही मारलं.
घरात जाऊन आईला बहिणीने पण मारलं.
पोलिसांनी केलेल्या तपासावर तुमचं समाधान आहे का आतापर्यंत पोलीस?
आतापर्यंत पोलिसांनी जे 4 अटक केलेली आहे त्याच्यावर आमचं समाधान आहे. एवढंच नव्हे तर मी हेही सांगेल की पोलिसांनी FIRमध्येही नाव नमूद केलेले आहेत, कारण की जो फिर्यादी आहे मुलाचा बाप, त्याला काही इतकं तो त्याची मनस्थिती ठीक नव्हती, त्याला त्याचा तरुण मुलगा समोर मेलेला होता, तरी पोलिसांनी ते एक चांगली हे केलं की त्यांनी FIRमध्ये नाव नमूद केले व 5 नाव नमूद करून अधिक 8 ते 10 लोक लिहिले. त्याच्यामुळे आमचं FIRवर आणि पोलिसांच्या आतापर्यंतच्या तपासावर 100% समाधान आहे. परंतु आमची ही आता मागणी आहे की कोण आहे हा याच्या पाठीमागे, कोणी केलेलं आहे, कशासाठी केलेलं आहे, हे संपूर्ण सविस्तर चौकशी होणे आवश्यक.
सर, जामनेर येथे, जामनेर तालुका येथे काय घटना घडली?
जामनेर शहरामध्ये आज सायंकाळी एका कॅफेमध्ये एका मुलांसोबत काय मुलांचा वादविवाद झाला होता. ते वादविवादनंतर त्या मुलांना मारहाण केलं होतं आणि त्याला परत म्हणजे बसस्टँडजवळ आणून त्यांना नंतर परत मारहाण झाल्या होत्या. मग त्याच्यानंतर त्यांच्या आईवडील त्या स्पॉटवर पोहोचलं, नंतर त्या मुलांना हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलला उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. या पूर्ण घटनेमध्ये पोलिसांनी आमचा FIR दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आतापर्यंत आम्ही 2 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि आतापर्यंत 8 लोकांचं नाव देखील आम्ही निष्पन्न केलेलं आहे. पोलिसांनी आमचं 4 टीम आम्ही LCB सहित म्हणजे इतर बाकी पोलिसांचे 4 टीम आम्ही तयार केलं. ते इतर आरोपींना देखील आम्ही लवकरात लवकर आम्ही अटक करणार आहे. सर्व लोकांना मी पोलीस डिपार्टमेंटमधून हीच आवाहन करू इच्छित आहे, म्हणजे पोलिसांनी आपलं आपलं काम करतायत, कोणताही अफवा कोणी विश्वास करू नये. पोलिसांनी त्यांचं पूर्ण जबाबदारी पार पडत आहे.
सर, सदर मारहाण नेमकी
करण्याचा संशय सांगितला जातोय सर, नेमकं कारण काय सर मारहाणीचं?
ती सर्व गोष्टी आम्ही इन्व्हेस्टिगेट करतायत. एकदा इन्व्हेस्टिगेशनमध्ये पूर्ण आम्हाला क्लॅरिटी आल्यानंतर म्हणजे आपण आम्हाला तुम्हाला आम्ही परत अपडेट करूया.
सर, असं पाहिजे की हे सध्या परिस्थिती सगळी नियंत्रणात आहे, कुणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये.
हां, सध्या परिस्थिती सर्व नियंत्रणात आहेत. म्हणजे जरा जामनेर शहरातले सर्व नागरिक आम्हाला सपोर्ट करतायत आणि कोऑर्डिनेट करतायत, सहकार्य करतायत. कोणी म्हणजे अफवा इथं जमावामध्ये कोणताही कायदा हातात घेतलं किंवा कोणताही असं कोणताही मिसयूजपणा केलं, त्याचं आमचं सर्वकडे CCTV आहे. आमचं सर्व लोकांचं मोबाईलमधून देखील म्हणजे खूप लोक व्हिडिओ फुटेज काढतायत. मग नंतर आपलं कारवाईचं बली पडू शकतील. तीच म्हणून मी कोणी कायदा किंवा अशांती कोणी तयार करू नये असं मी आवाहन करू इच्छितो.
सर, जामनेर शहरामध्ये जेवढे 10 ते 12 कॅफे आहे, त्या कॅफेमध्ये बराच अवैध प्रकार सुरू आहेत, अशा अनेक तक्रारी येतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.